नमस्कार, रामकृष्ण हरी. vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपला हा जो vanasptici Olakh YouTube channel आहे, तर ह्या vanasptici Olakh YouTube चॅनलच्या माध्यमाद्वारे तुम्हाला वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय आणि घरगुती उपाय, साधे सोपे सरळ उपाय आपल्याला सांगितले जातात. जे घरचा वैद्य, आजीचा बटवा असे जे काही तुम्हाला जे उपाय दिले जातात घरच्या घरी रिपेअर होणे, तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, तुमच्या जीवनाचे डॉक्टर तुम्ही आहात. तर घरच्या घरी बरे करणारे हे जे काही साधे सोपे सरळ उपाय आहेत, ते हे उपाय आपण करून पाहायचे आहे. ते करून पाहिल्यानंतर तुम्हाला कमीत कमी ऐंशी नव्वद टक्के तरी रिझल्ट शंभर टक्के येत असतोय. तर बघा, आपल्या ह्या चॅनलवर अजून कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आम्ही डोंगरामधून जंगलामधून तुम्हाला मी वनस्पतींची ओळख, औषधी उपाय, तांत्रिक माहिती दिल्या जाते, तसेच घरगुती उपाय सांगितले जातात. तर मी तुम्हाला आज एकदम एक जबरदस्त असा घरगुती उपाय सांगत आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगत आहे एकदम साधा सोपा सरळ आणि घरगुती उपाय. तर हा उपाय कशावरती आहे? तर हा उपाय आपल्याला मोतीबिंदू जर झाला असेल तर मोतीबिंदू बरा करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. नवीन नवीन मोतीबिंदू झाला असेल, मोतीबिंदू होऊन तुम्हाला जर एक महिना झाला असेल, दोन महिने, चार महिने, सहा महिन्यापर्यंत जर तुम्हाला मोतीबिंदू झाला असेल, ताजा ताजा जर मोतीबिंदू झालेला असेल किंवा डोळ्यावरती भुरी आलेली असेल तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हा उपाय सांगत आहे. तर आपल्याकडं मागं मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलेलं आहे की रतनज्योत नावाची एक वनस्पती येते, तर त्या वनस्पतीचं मूळ आपल्याला काढायचं आहे आणि ते फक्त पाण्यामध्ये बुडवून आणि डोळ्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे वनस्पती मुळाच्या अर्कानं मोतीबिंदू, डोळ्यावरची भुरी, डोळ्यावरची लाली, चष्म्याचा नंबर पूर्णपणे बरा होतोय. ती वनस्पती बघा दाखवलेली आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला पाहिजे तर अजून एक व्हिडिओ बनवून देतो. बघा, त्यासाठी मोतीबिंदू पूर्णपणे बरा होण्यासाठी मी तुम्हाला आज एक साधा सोपा आणि सरळ उपाय सांगतोय. हा उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि घरच्या घरी उपाय करून नवतार जर मोतीबिंदू असेल तर तो तुम्ही घरच्या घरी घालवू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, त्यासाठी तुम्हाला लागणार आहे बघा मित्रांनो, जर नवतार नवतार मोतीबिंदू असेल आणि तो जर घालवायचा असेल तर मी तुम्हाला एक जबरदस्त आणि चांगला असा घरगुती उपाय सांगतोय. हा उपाय आपण करायचा आहे. त्या कांद्याचा रस तुम्हाला दहा एम एल घ्यायचा आहे. इथं मी तुम्हाला कांदा दाखवतो, काही लोकांना सांगून समजत नाही, त्याच्यासाठी त्यांना अक्षरशः चित्रामध्ये दाखवावा लागतो. तर हा आहे पांढरा कांदा, ह्या पांढऱ्या कांद्याचा रस दहा मिली घ्यायचा आहे. बघा, त्याचप्रमाणे तुम्हाला आलं, आपण आलं रोजच्या चहामध्ये भाजीमध्ये वापरतो ते आलं, अद्रक म्हणतात, काही लोक आलं म्हणतात, तर आल्याचा रस दहा एम एल घ्यायचा आहे. बघा, पांढऱ्या कांद्याचा रस दहा एम एल, आल्याचा रस दहा एम एल आणि आपण जेवणामध्ये लिंबू पिळून खातो <clears throat> किंवा लिंबाचा बऱ्याच लोकांना उपयोग होतो. <clears throat> तर अशा प्रकारे बघा, पांढऱ्या कांद्याचा रस दहा एम एल, आल्याचा अद्रक रस दहा एम एल, लिंबाचा रस दहा एम एल आणि पन्नास एम एल मोहळाचं शुद्ध मध घ्यायचं आहे. मध घेत असताना बाजारामधलं मध शक्यतो घेऊ नका, तुम्ही जंगलामधलं ओरिजिनल मध घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये कुठले मिक्स कुठले मिलावट नसावं किंवा तुम्ही स्वतः जंगलातून काढलेलं मोहळाचं मध हे असावं आणि शुद्ध मध असावं. तर असं शुद्ध मोहळाचं मध पन्नास एम एल, लिंबाचा रस दहा एम एल, अद्रक आल्याचा रस दहा एम एल, पांढऱ्या कांद्याचा रस दहा एम एल असं हे मिश्रण घ्यायचं आहे. तुम्ही हिसाबानुसार तुम्हाला जसं औषध बनवायचं तसं तुम्ही घेऊ शकता. मी एक हा एक तुम्हाला एक फॉर्म्युला देण्यासाठी हे प्रमाण सांगितलेलं आहे. तर हे सगळे रस एकत्र करायचे, मध घ्यायचे, मधामध्ये कांद्याचा दहा एम एल, अद्रकचा दहा एम एल आणि लिंबाचा दहा एम एल रस टाकायचे, पूर्ण घोटून घ्यायचे, घोटून घ्यायचे आणि काचेच्या बाटलीमध्ये ते सर्व द्रवण भरायचं आहे. काचेच्या बाटलीमध्ये ते द्रवण भरून आणि ती बाटली उन्हामध्ये ठेवायची आहे. किती तुम्ही सहा सात तासापर्यंत किंवा नऊ दहा तासापर्यंत ती बाटली उन्हामध्ये ठेवा. उन्हामध्ये ठेवल्यानंतर खाली जो मळ आहे तो पूर्णपणे बसेल, वर पातळ असा द्रव तयार होईल, पातळ पाण्यासारखं द्रव तयार होईल. ते तुम्ही आल्हाद बाटलीतून गाळून घ्यायचे, म्हणजे बाटलीतून ओतून घ्यायचे ते द्रव. ते द्रव बाटलीतून ओतून घेतल्यानंतर पुन्हा आपल्या साध्या कापड्यामध्ये टाकून ते गाळून घ्यायचे किंवा तुम्ही आपले कुठली तरी गाळणीच्या सहाय्याने ते गाळून घ्यायचे. गाळून घेऊन आणि काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे झालं तुमचं ड्रॉप. हा ड्रॉप तुम्ही दोन दोन थेंब डोळ्यामध्ये टाकल्याच्या नंतर चौदा पंधरा दिवसामध्ये तुमचा मोतीबिंदू पूर्णपणे बरा होऊन जाईल. तर मोतीबिंदू बरा करण्यासाठी एकदम साधा सोपा सरळ घरगुती उपाय मी आपल्याला सांगितलेला आहे. हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, तुम्हाला मोहाळाचं मध पन्नास एम एल, लिंबाचा रस दहा एम एल, अद्रक रस दहा एम एल, पांढऱ्या कांद्याचा रस दहा एम एल सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. उन्हामध्ये ती बाटली ठेवायची आहे काचेच्या बाटलीमध्ये, ते वरती जे पातळ द्रव येईल ते तुम्ही गाळून पुन्हा डब्बल गाळून काचेच्या बाटलीत ठेवून दोन दोन थेंब डोळ्यामध्ये टाकल्यानंतर डोळ्याचा मोतीबिंदू जाईल, इतरही आजार तुमचे बरे होतील. असा हा साधा सोपा सरळ मोतीबिंदूवरती सांगितलेला घरगुती उपाय आपण करायचा आहे. आणि आपल्याला जर समजलाच नसेल तर तुम्ही हाच उपाय वैद्य किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने, वैद्यांचा सल्ला घेऊन करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय धन्वंतरी भगवान.